नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्यावर आधारित सुंदर भाषण चारोळीसह पाहणार आहोत. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, नारा देऊन पुकारले नेताजींनी जनतेला. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा, नारा देऊन पुकारले नेताजींनी जनतेला. जमून शूरवीर भारतभूच्या पुत्रांना हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला. जमून शूरवीर भारतभूच्या पुत्रांना हादरा दिला जुलमी इंग्रजी सत्तेला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव दुर्वा आहे.
आज तेवीस जानेवारी आपण सर्वजण एका महान देशभक्ताच्या जयंतीनिमित्त एकत्र जमलो आहोत. ज्यांनी नेताजी म्हणून आपले हृदय जिंकले ते म्हणजे सुभाषचंद्र बोस. त्यांचा जन्म तेवीस जानेवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी कटक, ओडिशा येथे झाला.
त्यांच्या वडिलांचे नाव जानकीनाथ बोस आणि आईचे नाव प्रभावती दत्त बोस असे होते. नेताजी सुभाषचंद्र बोस भारतातील सर्वाधिक लोकप्रिय स्वातंत्र्य सेनानी तसेच भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सक्रिय सदस्य होते.
त्यांची अखिल भारतीय युवा काँग्रेसचे अध्यक्ष म्हणून निवड झाली होती. स्वातंत्र्य सैनिक म्हणून त्यांचे विचार महात्मा गांधीजींच्या विचारापेक्षा खूप वेगळे होते. स्वामी विवेकानंदांच्या शिकवणुकीवर त्यांचा खूप प्रभाव होता.
त्यांनी इंग्लंडची I C S परीक्षा उत्तीर्ण करूनही देशसेवेकरिता ती नोकरी सोडली. तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आझादी दूंगा हे त्यांचे प्रेरणादायी वाक्य आजही आपल्या देशभक्तीची जाणीव करून देते.
त्यांनी तरुणांना स्वातंत्र्याच्या लढ्यात उतरवण्यासाठी आव्हान केले आणि तुम्ही मला रक्त द्या, मी तुम्हाला स्वातंत्र्य देईन या घोषणेने देशभरात नवीन ऊर्जा भरली. सुभाषचंद्र बोस यांनी दुसऱ्या महायुद्धाच्या काळात जपानच्या मदतीने आझाद हिंद फौज स्थापन केली आणि ब्रिटिशांना आव्हान दिले. सुरुवातीला त्यांना जर्मनीत नेताजीची उपाधी भारतीय सैनिकांनी दिली. तेव्हापासून ते लोकांमध्ये नेताजी म्हणून लोकप्रिय झाले. त्यांचा जय हिंदचा नारा आज भारतीय राष्ट्रीय नारा बनला आहे. तो आपल्याला एकतेचे प्रतीक आहे.
आजही त्यांचे धैर्य, त्याग आणि देशप्रेम तरुणांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांनी आपल्याला एकता, स्वाभिमान आणि बलिदानाचे महत्त्व शिकवले. त्यांनी दाखवून दिले की कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या मातृभूमीसाठी लढले पाहिजे. अशा या महान स्वातंत्र्य सैनिकाचे निधन अठरा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी तैवानमध्ये विमान अपघातात झाले. आपण सर्वांनी नेताजींच्या विचारांनी प्रेरित होऊन देशाच्या संरक्षणासाठी आणि प्रगतीसाठी काम करण्याचा संकल्प करूया. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
जय नेताजी भारत, जय नेताजी, जय हिंद.